सराटीमध्ये एकीकडे जरांगे पाटलाचं उपोषण सुरू आहे, दुसरीकडे जे आहे ग्रामपंचायतमध्ये ठराव होत आहे की उपोषणाला बसू द्यायचं किंवा नाही बसू द्यायचं. एवढ्या उपोषणाच्या 8-9 महिन्यामध्ये कधीच ही गोष्ट आली नाही की ग्रामपंचायतचा ठराव घ्यावा, पण आज ती गोष्ट होत आहे. तिसरीकडे जे आहे पोलीस प्रशासन, पोलीस जे आहे या ठिकाणी संख्या वाढत चालली आहे. हे आहे अंतरवाली सराटी. तीन ठिकाणी तीन गोष्टी सुरू आहेत. उपोषण एका बाजूला, दुसऱ्या बाजूला ग्रामपंचायत ठराव. या ठिकाणी पाटील उपोषणाला बसले आहेत. आमरण उपोषण जे आहे सुरू झालेले आहे. दुसरीकडे अचानक जे आहे ग्रामपंचायत ठराव घेणार आहे, कारण त्यांच्या हद्दीमध्ये, त्यांच्या जागेमध्ये जे आहे हे उपोषण सुरू आहे. त्यासाठी जे आहे इथे ठराव घेणं आतमध्ये सुरू आहे. आणि तिसरीकडे जे आहे अचानक भरपूर मोठ्या प्रमाणावर जे आहे पोलीस प्रशासन या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये वाढत चाललेले आहे. तर मित्रांनो, पुढील अपडेट आपल्याला DG Rocks चॅनलवर नक्कीच मिळेल. तर सोबत राहा DG Rocks Facebook पेजवर. एक मराठा लाख मराठा, 1 कोटी मराठा.